नमस्कार. तर आज आपण बनवणार आहोत गव्हाची खीर. हनुमान जयंती जवळ आलेली आहे, तर आपण त्यानिमित्तानं प्रसादासाठी आपण गव्हाची खीर बनवणार आहोत. तर त्यासाठी मी एक वाटी गहू घेतलेले आहेत. मी साधेच गहू घेतलेले आहेत. तुम्ही जोड गहू किंवा खपली गहू तुमच्याकडे असेल तर तुम्ही ते खिरीसाठी वापरू शकता. त्याची खीर पण खूप छान लागते. ते नसेल तर तुम्ही साध्या गव्हाची सुद्धा खीर बनवू शकता. तर मी आपले साधे दररोजच्या वापरातलेच गहू घेतलेले आहेत एक वाटी. तर आता आपल्याला हे दोन ते तीन पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत गहू. मी इथं तीन पाण्यानं गहू धुवून घेतलेले आहेत स्वच्छ. यामधलं पूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे. तर आपल्याला हे पंधरा ते वीस मिनिट हे गहू भिजत ठेवायचे आहेत. वीस मिनिट झालेले आहेत, तर थोडेसे गहू आपले असे भिजलेले आहेत. तर आता आपल्याला हे सडून घ्यायचे आहेत गहू. सडून घेतल्यामुळे यावरची साल निघून जाते. तर एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आपल्याला. यामध्ये आपल्याला यामधले अर्धे गहू घालायचे आहेत. त्यानंतर आपल्याला हे पल्स मोडवर ऑन ऑफ करत करत हे थोडंसं आपल्याला एक गव्हाचे दोन ते तीन भाग करून घ्यायचे आहेत आणि वरची साल पण काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपण गहू सोडून घेतलेले आहेत. एक गव्हाचे दोन ते तीन भाग केलेले आहेत आणि याच्यावरची साल पण निघालेली आहे. तर बाकीसुद्धा राहिलेले आपल्याला असेच काढून घ्यायचे आहेत. मी अशा प्रकारे गहू सोडून घेतलेले आहेत. त्याचा भुसा पण निघालेला आहे आणि थोडेसे असे एक गव्हाचे दोन ते तीन भाग केलेले आहेत. असं केल्यामुळे आपली खीर लवकर शिजल्या जाते आणि दाटसर पण होते. अख्ख्या गव्हाची खीर शिजायला वेळ लागतो व ते दाटसर होत नाही आहे. त्यामुळं आपल्याला थोडेसे एक गव्हाचे दोन ते तीन भाग करून घ्यायचे आहेत. काही अख्खे गहू राहिलेले आहेत. तर आता आपल्याला हे फॅनच्या खाली अर्धा तास असे सुकवून घ्यायचे आहेत. यामधला कोंडा थोडासा असा मोकळा होतो सुकवल्यामुळे. तर आपल्याला आता हे अर्धा तासासाठी फॅनच्या खाली ठेवायचे आहेत. अर्धा तास झालेले आहेत, तर थोडेसे सुकलेले आहेत आपले गहू. तर आता आपल्याला याचा भुसा काढून घ्यायचा आहे. अशा प्रकारे भुसा तुम्ही बघू शकता, असा यामध्ये भुसा निघतो, तो आपल्याला पूर्ण काढून घ्यायचा आहे.
पूर्ण भुसा काढून घेतल्यामुळे खिरीत आपल्या कचकच लागत नाही आणि कलर पण छान येतो भुसा काढल्यामुळे. तर आता आपल्याला पूर्ण भुसा काढून घ्यायचा आहे यामधला. अशा प्रकारे मी सगळा भुसा काढून घेतलेला आहे. थोडेसे ओले आहेत गहू. तुम्हाला जर नेहमी खीर आवडत असेल तर तुम्ही असे सडून फटकून याला उन्हात वाळवून सुद्धा ठेवू शकता. जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्हाला अर्जंट खीर बनवता येईल. तर आता आपण हे दोन पाण्यानं स्वच्छ धुवून घेऊया गहू. दोन पाण्याने धुवून घेतलेले आहेत. तर यामध्ये आपल्याला घालायचे उकळतं पाणी. उकळतं पाणी घातलेलं आहे. तर आता आपल्याला एक तासभर असं त्याला या गव्हाला भिजत ठेवायचं आहे, म्हणजे मग थोडेसे सॉफ्ट होतात आणि लवकर शिजल्या जाते आपली खीर. एक तास झालेला आहे. तर आपले गहू थोडेसे भिजलेले आहेत, थोडेसे सॉफ्ट झालेले आहेत. आता आपण हे कुकरमध्ये घालून घेऊया. पाणीसुद्धा आपल्याला त्यामधलंच घालायचं आहे गरम. आता आपल्याला याला झाकण लावून पाच शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. पाच शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर पण आपलं गार झालेलं आहे. तर आता आपण झाकण काढून बघूया. तुम्ही बघू शकता अशी मस्त आपली गव्हाची खीर शिजलेली आहे, एकदम अशी सॉफ्ट झालेली आहे. आता आपण याला थोडंसं रवीनं याला थोडंसं घुसळून घेऊया. अशी मस्त शिजलेली आहे एकदम अशी अशी थोडीशी दाटसर झालेली आहे आत्ताच शिजवायच्या आधीच. मी इथे एक पॅन ठेवलेला आहे, मग त्यामध्ये आपल्याला एक चमचा खसखस भाजून घ्यायची आहे. आपल्याला मीडियम गॅसवर हे दोन मिनिट थोडासा गोल्डन कलर होईपर्यंत ही खसखस भाजून घ्यायची आहे. खिरीमध्ये खसखस खूप छान लागते.
खसखस आपली भाजलेली आहे, कलर थोडासा चेंज झालेला आहे, तर आपण हे काढून घेऊया. इथे एक कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये चमचाभर तूप घालायचं आहे आपल्याला, साजूक तूप. तूप आपलं गरम झालेलं आहे, तर त्यामध्ये आपल्याला खोबऱ्याचे मी असे पातळ काप करून घेतलेले आहेत, ते आपल्याला थोडेसे फ्राय करून घ्यायचे आहेत. थोडासा गोल्डन कलर होईपर्यंत आपल्याला हे फ्राय करायचे आहेत. तुम्ही या ठिकाणी ओलं नारळसुद्धा घालू शकता खिरीमध्ये, खूप छान लागतो ओलं नारळसुद्धा. आपलं खोबरंसुद्धा व्यवस्थित फ्राय झालेलं आहे, तर आता आपण हे सुद्धा काढून घेऊया. तर याच कढईमध्ये आपल्याला राहिलेल्या तुपामध्ये हे शिजवून घेतलेली gavhachi kheer घालायची आहे आपल्याला. आता आपल्याला गॅस मिडियमच ठेवायचा आहे. तर यामध्ये घालायचं आपल्याला गूळ. ज्या वाटीनं मी गहू घेतले होते त्याच वाटीनं मी दीड वाटी गूळ घेतलेला आहे. गुळाचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तुम्हाला जास्त गोड लागत असेल तर तुम्ही यापेक्षा जास्त घालू शकता गूळ, कमी गोड लागत असेल तर तुम्ही कमी करू शकता गूळ. पण जे आपण घातलेला गूळ आहे ते एवढ्या खिरीला पुरेसा आहे, भरपूर गोड होते खीर. तर आपल्याला व्यवस्थित हे गूळ मिक्स करून घ्यायचं आहे. गूळ आपला व्यवस्थित मिक्स झालेला आहे. तर यामध्ये घालायची आपल्याला आता भाजून घेतलेली खसखस, खोबरं आपण जे तुपामध्ये फ्राय करून घेतले होते ते घालायचे आपल्याला. त्यानंतर मी कच्ची सूप थोडीशी जाडसर कुटून घेतलेली आहे ते घालायचे आपल्याला. सुंठ पावडर थोडीशी घालायची आपल्याला पाव चमचा. जायफळची पावडर घेतलेली आहे मी करून थोडीशी पाव चमचा ती घालायची आपल्याला. आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला आवडत असेल तर वेलची पावडरसुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून आता आपल्याला यावर झाकण ठेवून सहा ते सात मिनिट एक खीर मीडियम गॅसवर शिजवून घ्यायची आहे. मध्ये मध्ये आपल्याला याला ढवळून घ्यायचं आहे, खाली लागण्याची शक्यता असते, त्यामुळे मध्ये मध्ये आपल्याला चेक करून घ्यायचे आहे. सहा ते सात मिनिट झालेलं आहे. आपली खीर अशी मस्त शिजलेली आहे, अशी दाटसरसुद्धा झालेली आहे. अशी एकदम अशी एकदम मऊ शिजलेली आहे खीर आपली. आपली खीर तयार झालेली आहे. तर आता आपण गॅस बंद करून ह्याला खाली काढून घेऊया. तयार झालेली आहे आपली gavhachi kheer. गरम गरम खीर, यावर साजूक तूप आणि दूध घालून तुम्ही खाऊ शकता, खूप छान लागते. तुम्ही सुद्धा नक्की एकदा करून बघा. आजची ही माझी रेसिपी कशी वाटली ही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. अजून माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.